हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? मस्त मजेत ना? पाऊस बऱ्यापैकी सगळीकडे चालू झालेला आहे आणि त्यापैकी इकडे बघा जरा, मी कुठे आले. मी आले आत्ता पंचगंगेच्या नदीच्या घाटावरती. हे शिवाजी पूल आहे. मग तुम्हाला म्हटलं थोडंसं दाखवूया आमच्याकडे पावसाचं वातावरण कसं आहे. आता थोडासा पाऊस उघडला आहे आणि मग आले मी फिरायला. बऱ्याच जणांचं असं होतं की मी बहुतेक पंढरपूरला गेले वाटतं, त्याच्यामुळे थोडंसं ऑनलाईन नाही आहे, व्हिडिओज नाही आहेत. पण नाही, पावसामुळे मी पंढरपूरला गेले नाही. मग म्हटलं आज तुम्हाला पंचगंगाच दाखवते आणि मी दाखवते. मी कोल्हापूरमध्येच आहेत बरं का, बाहेर कुठे गेलेले नाही आहे. एकदम असं रेनकोट वगैरे घालून आले तुम्हाला व्हिडिओ करून दाखवायला पंचगंगेचं पाणी. थांबा एक मिनटं, जरा कॅमेरा देऊया कॅमेरामॅनकडे आणि मी थोडंसं व्ह्यू दाखवते तुम्हाला इकडून. सरकार, आम्ही दोघं जण ना ते नदीत उडी मारायला नाही हा, तर आम्ही दोघं जण हे काय होतं ते रेनकोट वगैरे घालून काय असतं ते.
आत्ता थोडासा पाऊस ना उघडलाय आणि मी एक रेनकोट घातलाय, कारण की पावसाची एक मोठी सर जरी आली ना, चिंब अशी भिजवून टाकते. तर त्याच्यामुळं म्हटलं आपण जाता वेळेस, आणि मी आले खास करून आज टू व्हीलरवरून मज्जा घ्यायला. आणि हे इकडे बघा, ही इकडे गर्दी आहे फक्त आणि फक्त खेकडी खेकडी मिळतात ना, तर त्याच्यासाठी ही सगळी अशी गर्दी आहे. मी आता शिवाजी पुलावरती आहे. इकडे गाडी वगैरे पार्किंग केली. वातावरण बघा जरा कसलं वाईट झाले, एकदम ढगाढगा झाले. किती असा पाऊस येतोय असं झालंय. गाडी वगैरे इथे लावते आणि मग आता आपण जाऊया. एक मिनटं, मी कोट काढला होता, रेनकोट. म्हटलं फोटो तरी घ्या, तोपर्यंत बारीक बारीक पाऊस यायला चालू झाला. मग म्हटलं चला फोटो एक झालेला आहे आणि मग पुन्हा मी रेनकोट घालायला लागले. मला म्हणतायत की रेनकोट काढलीस तर मी व्हिडिओ करणार नाही. मग म्हटलं नको, रेनकोट सहित का असेना पण व्हिडिओ असणं गरजेचं आहे. पाऊस उघड झाप उघड झाप असं असल्यामुळं ना थोडंसं पाणी ओसरायला नदीचं ना वाव मिळायला लागला, नाहीतर एकसारखा पाऊस असला ना वाईट अवस्था होते. इकडे तरी, आमच्या इकडे तरी खास करून पूर्ण ना पुलाच्या इथून वगैरे सगळं जाम होऊन जातं. तर पाणी आता तुम्हाला दाखवते कुठंपर्यंत आलेलं आहे. ही पंचगंगेची पातळी जी आहे ना खूप मोठी आहे, म्हणजे हे ना ह्याचा विस्तार जो आहे ना खूप मोठा आहे. त्याच्यामुळे हे बघ इकडे लाल भडक चहा, स्पेशल जास्त पावडर टाकलेलं चहा इकडे आहे सगळा. पाण्याची पातळी बघा कुठंपर्यंत आहे, एवढी आहे. हे झालं शिवाजी पुलावरती. आणि गांधीनगरच्या तिकडच्या साईडला जर जर बघितलात ना तर जवळपास ना एक 5 ते 6 फूट फक्त राहिलेलं आहे पाणी पुलावर यायला.
एवढं वरती पाणी आले, कारण की तिथे थोडंसं निमुळतं आहे, इथं थोडंसं पात्र मोठं आहे. त्याच्यामुळे ज्या मला पाण्याची सगळ्यात खूप खूप म्हणजे खूप जास्त प्रमाणात भीती वाटते ना, आणि ते पाणी आणि माझा काहीतरी संबंध पण आहे बरं का. कारण की बऱ्यापैकी माझे जे मी आता 2-2.5 वर्ष व्हिडिओ बनवते ना, बऱ्यापैकी बघायला गेलात तर माझे ना व्हिडिओ पाण्याबरोबर संपर्कात येतातच. मी जिकडे तिकडे जाईल ना तिकडे थोडंफार का होईना पाणी हे येतच, मी वारंवार सांगत असते. पण मला पाण्याची सगळ्यात जास्त भीती वाटते. मी नदीत पण उतरता वेळी, जेव्हा उन्हाळा असतो ना, नदीत पण उतरता वेळी 10 वेळा विचार करते की बाबा एवढंसं गुडघ्यावर पाणी जरी असलं तरी मी उतरत नाही. म्हणून मी ना अशा ठिकाणी पाणी जास्त ठिकाणी असते ना, ते लांबूनच व्ह्यू बघायचा, कसं वाटतंय बघायचं, मस्त फोटो काढायचे, पण काय असेल ते लांबूनच, एकदम जास्त पाण्याशी जात नाही. कारण की सध्या खूप बातम्या पण पसरायला लागलेत आणि माझं एक नातं चांगलं आहे वाईट आहे पाण्याबरोबर, त्याच्यामुळं थोडंसं आपणच काळजी घेतलेली बरी असते. तर हे बघा, मला ना खास करून माझा आजचा लुक दाखवायचा होता, कारण की खूप दिवसानंतर मी आता फायनली ना जे माझे पहिले कपडे होते ना, म्हणजे 2 वर्षापूर्वीचे, 2 वर्ष नाही जास्तच म्हणा, लॉकडाऊनमध्ये माझं खाऊन खाऊन वजन जरा वाढलं होतं, ते वजन कमी करायचं चाललं होतं आणि तेव्हापासून 4 वर्ष व्हायला लागले बघा, 2 वर्ष नाही 4 वर्ष व्हायला लागले. माझे कपडे ना, माझे जीन्स वगैरे बसत नव्हत्या, त्या फायनली आता मला पुन्हा बसायला लागले. त्याच्यामुळे तो मला लुक दाखवायचा होता की बाबा हा मी बारीक झालेली आहे. तर त्याच्यामुळे मी ड्रेस घातला, रेनकोट 2 मिनटं काढला होता फोटो घेण्यासाठी. तर हे इकडं दुसऱ्या साईडचं आणि वरचं वातावरण जे आहे ना, मेन रोड आहे हा, हा रोड जातो ज्योतिबा पन्हाळा, हा रोडच्या पर्यायाने इथून जावं लागतं. तिकडे पण पुढे मी तसंच गेले असते, पण नको, आज काही मूड नाही आहे पन्हाळा वगैरे जाण्याचा, कारण की पन्हाळ्यावरचा दगड दगड पाठ झाला असं झालं आमचं सारखं सारखं पन्हाळ्याला जाऊन. हे इकडं काळं भोर सगळं वातावरण झालेलं आहे. खूप सारा पाऊस येणार तर आहेच मी जाईपर्यंत, पण मी जाऊन पोचल्यानंतर येऊ दे. तसा रेनकोट आम्ही दोघांनी पण घातला आहे, पण पावसात भिजायची आत्ता तरी इच्छा नाही आहे माझी थोडीशी ना, तर त्याच्यामुळे पाऊस आम्ही गेल्यानंतरच येऊ दे बाबा. तर कोणाकोणाला असं ना फिरायला आवडतं त्यांनी मला कमेंट करून सांगा, आणि खास करून माझ्याबरोबर जर आवडत असेल ना तर आपण नक्की जाऊ फिरायला कुठेतरी. आता पावसाच्या वातावरणात सगळीकडचं पाऊस पाणी बघून बघून जाऊ. आणि अजून चॅनलला माझ्या लाईक शेअर सबस्क्राईब केला नसाल तर प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब. माझे व्हिडिओ कसे वाटत आहेत कमेंट करून सांगा. मी ठराविक ठराविक ठिकाणी जाऊन पावसाळ्यामध्ये तुम्हाला व्ह्यू दाखवण्याचा प्रयत्न करते. आणि हे आहे कुठलं गार्डन आहे, महावीर गार्डन आहे, विसरले ना, महावीर गार्डन. तिथं पण जाता जाता एक 5 मिनिटासाठी गेले होते फक्त, काय वातावरण आहे बघायला, कारण की ह्याचं डेव्हलपमेंट केलं होतं काही दिवसापूर्वीच आता उन्हाळ्यामध्ये, पण त्याची दुरवस्था काय झाली आहे बघा इकडे, किती 2-3 महिन्यामध्येच म्हटलात तरी चालेल. पण तिकडे माझी आतमधल्या बाजूला जाण्याची अजिबात इच्छा नव्हती, खूप चिखल आणि असं होतं, त्याच्यामुळे ही सुरुवातीचंच आहे गेटच्या तिथेच. एक 5 मिनटं आतमध्ये गेले, इथे पाहिलं इथली अवस्था अशी विस्कटलेली होती, त्याच्यामुळे मी पूर्ण व्हिडिओ वगैरे घेतलेला नाही. जेव्हा उन्हाळा असेल तेव्हा महावीर गार्डन तुम्हाला पूर्ण फिरून दाखवते कसं आहे वगैरे. मी येते इथे उन्हाळ्यामध्ये मुलांना वगैरे घेऊन, कारण आता मुलं माझी मोठी झालेली आहेत, त्याच्यामुळं काय आता छोटी नाही की बाबा चला गार्डनमध्ये झोपाळ्यात बसायला वगैरे घेऊन येतो म्हणायला. त्याच्यामुळे आता आले तरी दोघंजण तेवढंच फिरून येतो. आणि ही खारचानी मध्ये मध्ये हिला ना फुटेज घ्यायचं एक माझ्यासारखं सवय आहे बघा. मला ना काही काही गोष्टी अशा होतात ना, त्यांना फुटेज द्यावंच लागतं. तर हे इकडे खरूबाईला पहिला फुटेज देऊया. तर चलो पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, नवीन काहीतरी नवीन ठिकाण दाखवते तुम्हाला. Bye bye.